Hi hello friend, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर इथे चाफ्याची फुलं छान उमललेली होती, तर त्यांना बघून खूप प्रसन्न वाटत होतं. आणि ऊन उन्हामुळे म्हणजे आता थंडीमुळे त्यांना उगवायला वेळ लागतो, जेव्हा ऊन असेल तेव्हाच ते उगवतात. त्यामुळं पूजाही मी थोडीशी उशिरा केलेली आहे, उशिरा म्हणजे नऊ वाजता वगैरे. तर सकाळी सकाळी पहाटे आज मी योगा करायला गेलेले होते. सी बी डी बेलापूरमध्ये निशुल्क योगा साधना केंद्र आहे. जर तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्हीसुद्धा नक्की जॉईन होऊ शकता. तर आमच्या बाजूच्या आजी आहेत, त्या खूप दिवसापासून मला मागे लागलेल्या की तू पण चल, पण मला काही जमत नव्हतं. पण आता थोडंसं विचार केला की करणं गरजेचं आहे, तर मग जाते आता दोन चार दिवस झालं. तर खूप छान वाटतंय, एकतर दिवसभर प्रसन्न वाटतंय आणि तरतरी म्हणजे प्रत्येक काम करण्यासाठी जो उत्साह वगैरे लागतो तो आहे, किंवा मग प्रत्येक वेळेस इतर वेळेस मरगळ आल्यासारखं वगैरे व्हायचं. तर आता छान उत्साह वाटतो आणि कामं पण पटापट होतात. तर छान वाटतंय मला जाऊन तिकडे. तर तिकडून मला सहा वाजता जाते मी, तर सव्वा सातपर्यंत तिथलं संपतं आणि त्याच्यानंतर येते. तर घरी आल्यानंतर बाकीचे जे कामं असतात ते पण करावी लागतात. देवांशला शाळेत वगैरे सोडायचं असतं, त्यामुळं मग मी स्वयंपाक वगैरे आधी लवकर उठून करते, माझं सगळं आवरते, त्यानंतर स्वयंपाक करते आणि मग सहा वाजता जाते योगा करण्यासाठी. तर त्या म्हणजे तेवढं पहाटं पहाटं मला शूटिंग करण्याचा अजिबात इच्छा नव्हती, त्यामुळं आता फक्त काय केलं आहे ते दाखवते. तर देवांशला हरभऱ्याची भाजी केलेली आहे आणि आमच्यासाठी बटाटा आणि वांग्याची मिक्स भाजी केलेली आहेत आणि भाकरी केलेली आहेत. तर ते सगळं आवरलं, बाकीचे जे कामं असतात ते पण सगळे आवरले आणि नंतर मग देवी वस्त्र तयार करायला घेतले. तर खूप छान तयार झालेले आहेत देवी वस्त्र. तुम्हाला जर पाहिजे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे सगळं झाल्यानंतर देवांशने एक व्हिडिओ पाहिलेला, ज्यामध्ये प्रोटीन पावडर जी असते त्याची ती जाहिरात होती. तर त्याला पाहिजे होतं ते प्रोटीन पावडर. तर मग विचार केला आणि त्याच्या आधी काय झालं की मी डीमार्टमध्ये गेल्यानंतर सहजच नाचणी दिसली, जी की देवांश लहान असताना ह्याची पेज प्यायचा, खूप म्हणजे खूप आवडीनं प्यायचा. आणि नंतर त्याला काय झालं काय माहिती, तो प्यायचं सोडून दिला. मग आता थोडंसं ट्राय करावं म्हणून मग मी हे आणलं होतं बरं का. आणि नेमका तो व्हिडिओ त्याने पाहिला आणि म्हटलं की आई मला पण हे प्यायचं आहे आणि हे जर तू मला दुधात टाकून दिलंस तर मग मी बिस्किटासाठी हट्ट करणार नाही, असा तो म्हणाला. मग ठीक आहे म्हटलं त्या त्या वेळेला, कारण म्हणावं लागतं, मग एकदम नाही म्हटलं की मग तो नाराज होतो त्यासाठी. तर मग मी म्हटलं की मला तसली पावडर घरी बनवता येते ना. तर त्याला खूप म्हणजे खूप आश्चर्य वाटलं बरं का. तर मग तो माझ्या मागेच लागला की मला बनवून दे, बनवून दे, मी पिणार आहे. मग नाचणी वगैरे छान साफ केली, भाजली, त्याच्यामध्ये थोडीशी वेलची आणि जायफळ टाकलं म्हणजे छान फ्लेवर येण्यासाठी, आणि बदाम पण टाकले. तुमच्या आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता त्याच्यामध्ये. देवांश असं बदाम काजू वगैरे काही खात नाही, याच्यामध्ये टाकल्यानंतर त्याला समजत नाही, त्यामुळं मग मी हे असं टाकून दिलं. आणि दळून आणल्या आणल्या त्याला लगेच करून बघायचं होतं. त्याला असं वाटत होतं की डायरेक्ट ते पावडर दुधामध्ये करू म्हणजे टाकून देईल का काय, पण ते तसं करणं म्हणजे चुकीचं होतं. तर ही एक अशी एक योग्य पद्धत आहे. जसं आपण नाचणीचा पेज वगैरे लहान मुलांसाठी बनवतो अगदी तसंच. तर मी आता तीन वर्षांनी बनवते, तरी तर माझा थोडासा अंदाज चुकला. म्हणजे कसं एक दीड जरी चमचा घेतला तरी भरपूर नाचणी होते शिजून. त्याच्यामुळं मी इथं जास्त चमचे दोन तीन चमचे घेतले आणि पाणी जास्त लागतं ह्याला, तर हे थोडंसं जरा दाटसर झालं. नंतर मी दुसऱ्या दिवशी केलं तर त्या दिवशी खूप छान झालेलं. तर मग ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं ह्याला पातळ करण्यासाठी गरम पाणी करून टाकलं आणि हे व्यवस्थित करून घेतलं. तरी ह्याच्यामध्ये टेस्टला गूळ टाकलेला आहे. तुम्ही साखर टाकू म्हणजे टाकायचे तुमच्या असेल तर टाकू शकता, आम्ही गूळ टाकतो. तर हे सगळं शिजल्यानंतर देवांशला म्हटलं होतं ना हे एनर्जी ड्रिंक वगैरे आहे, मग असं हे प्लेटमध्ये वगैरे देऊन चालणार नव्हतं त्याला. तर मग ग्लास घेतला, कारण त्याला पण पिताना असं फील आलं पाहिजे ना की आपण ते ह्याच्यातलं मोबाईलमधलं बघून छान असं पितोय वगैरे, प्रोटीन पावडर वगैरे असं त्याला वाटलं पाहिजे. त्यामुळं मग मी ते गा ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चम एक चम्मच तूप पण टाकलेलं आहे आणि नंतर दूध टाकलेलं आहे. तर हे सगळं थोडंसं थंड वगैरे करून त्याला दिलं प्यायला. त्याला खूप म्हणजे खूप आवडलं. आणि तो मी जेव्हा नाचणी घेत होते ना तर मी त्याला तेव्हा म्हणत होते की देवांशाचा शिरा करून देईल तर तू खायला पाहिजेस. तर तो नाही नाही म्हणत होता, मी असलं काही खाणार नाही वगैरे म्हणत होता. पण नेमका तो व्हिडिओ आला, त्याला ते आवडला व्हिडिओ आणि ह्याच्यामधून हे असं सगळं झालं. तर मलासुद्धा खूप आनंद होतोय हा हे पितोय किंवा खातोय, कारण तो काहीच खात नाही, म्हणजे भाजीपाला वगैरे खातच नाही. आधी खायचा, पण आता नेमकं काय झालं आहे काय माहिती, खातच नाही, कुठले पण फ्रूट्स खात नाही, काय नाही. आपलं जे रोजचं असतं तेच खातो, ते पण त्याला बळच चारावं लागतं. त्याच्यामुळे त्याची तब्येत खूप खराब होते आणि लगेच पाय दुखलं, हे दुखलं, ते दुखलं म्हणतो, त्यामुळं मग वाईट वाटतं. म्हणून मग हे असं काहीतरी आयडिया करावी लागते. तर रोज पहाटे उठावं लागते आणि स्वयंपाक पण तेव्हाच आवरून घ्यावं लागतं, कारण मिस्टरांना पण लवकर जायचं असतं, देवांशी पण शाळा लवकर असते. त्यामुळं मग शेंगाचं कूट आणि कारळ्याचं कूट संपलेलं, दुसऱ्या दिवशी वांग्याची भाजी करायची होती. त्यामुळं मग मी रात्रीच हे शेंगदाणे आणि कारळ्याचं कूट तयार करून घेण्यासाठी म्हणून हे भाजत होते. तर देवांश माझ्याशी गप्पा मारत होता. खूप वेळ झालेला, खूप उशिराने मला लक्षात आलं होतं, त्यामुळं मग उशिरा भाजत होते हे. तर मग देवांश जोपर्यंत त्याला झोपवा म्हणजे झोपवावं लागतं. तर तो माझी वाट पाहत होता, तर मग माझ्यासोबत गप्पा पण चालू होत्या त्याच्या. तर असा गप्पा चालू असताना मी त्याच्याकडून बोलत बोलत अभ्यासही करून घेते. म्हणजे कसं आहे, स्पेशल टाईम काढून अभ्यास घ्यायचा म्हटलं की त्याला खूप बोर होतं, लगेच उठायचं म्हणतो तो, किंवा मग त्याचं लक्ष लागत नाही. त्यामुळं मग असं बोलता बोलता त्याचे रिव्हिजन वगैरे होते आणि त्याला समजतही नाही की आपला अभ्यास होतो आहे. त्याला असं वाटतं की गप्पाच चालू आहेत. तर या पद्धतीने अभ्यास त्याचा लहानपणापासून घेते. त्याला पण म्हणजे ठीक वाटतं, जास्त प्रेशर केल्यासारखं वाटत नाही आणि मला पण सोपं जातं. आणि इतर वेळेस मग जे लिखाण वगैरे असतं, त्याला मुळात लिखाण आवडतच नाही, पण करणं गरजेचं असतं, त्यामुळं मग थोडंसं बळजबरीनं वगैरे बसवावं लागतं. आणि आता त्याची मॅडम नाही आहे शाळेमध्ये, तर त्याला दुसऱ्या दिवशी जायचं नव्हतं. तेच सांगत होता तो की मॅडम नाही आहे शाळेमध्ये, मला त्यांची खूप आठवण येते, जोपर्यंत मॅडम येत नाही तोपर्यंत आम्ही न जाण्याचं ठरवले मित्रांनी, असं तो म्हणत होता. पण त्याला मी समजावून सांगत होते आणि अभ्यासही घेत होते.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सत्ते बारा, बे सत्ते चौदा, बे आठे सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्ते एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक्क चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार चार दहा चाळीस. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्त पाच सत्त पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पाच तीस, सहा सहा छत्तीस, सहा सक्क बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ.
पोळून घेशील.
सात हे सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक चौ सात त्रिक एकवीस का सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक सात सात सक पस्तीस, बेचाळीस, सात सक बेचाळीस, सात आठ अठ्ठेचाळीस, सात नऊ सात नऊ
साती सक्क बेचा. चुकलं देवांश.
सात नऊ का
<laughs>
हा तो अजून पहिला हा
पहिल्यापासून नाही, सात.
सहा एक सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात एक चोवीस, सात सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक तीस, सात सक बेचाळीस, सात आठ साती सात साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
ए सात त्रिक एकवीस, साती सक्क बेचाळ, साती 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 एकोणपन्नास.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सत्ते छप्पन, आठ आठ एक चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
पण सातचा धड चुकला नाही. सातचा धड.
सहाचा नाही, सातचा.
नाही, तू अजून मला नऊचाच नाही शिकवलीस ना?
शिकवते ना मला हळूहळू.
ठीक आहे. <laughs> आठचा बी पाठ.
किचनमध्ये माझे कामं चालू असले की त्याला पण खूप मध्ये मध्ये करायचं असतं, त्यामुळं मग मी त्याची पण मदत घेते. इथं सगळे टिफिन बॉक्स जे असतात ते धुवून ठेवलेले आहेत, कारण सकाळी खूप गडबड होते आणि वेळेवर डबा सापडतो, टोपण हरवतं, टोपण सापडतं, डबा हरवतं, असं होऊ नये. त्यामुळं मग मी ते व्यवस्थित धुवून किचन ओट्यावरती ठेवते, त्यामुळं मग सकाळी गडबड वाचते. एकदा काय झालं होतं, माझ्या मिस्टरांचा डब्बा तसाच राहिलेला बॅगमध्ये आणि खूप उशिरा आले, त्यामुळं ते तसाच राहिला आणि लक्षातच नाही काढायचं. तर सकाळी इतकी धावपळ झाली, सापडतच नव्हता डब्बा. आणि मग सकाळी दुसरा डब्बा शोधला आणि त्याच्यामध्ये बॅगमध्ये ठेवायला गेले तर तिथं त्यांचा तो डब्बा सापडला. तेव्हापासून मात्र ही सवय लावूनच घेतलेली आहे. तर सगळं काम आवरलेली आहे, तरी पण देवांशला झोप येत नव्हती आणि मग तो त्याच्या ज्या नोटा आहेत खेळणीतल्या त्या नोटा घेऊन बसला होता. मग म्हटलं त्याला थोडंसं नोटा आणि नाणीचं जे त्याचा चॅप्टर आहे तो पण थोडासा शिकवून घ्यावा, अभ्यासक्रमातला भाग आहे. तर तेच अभ्यास घेत होते त्याचा, त्याला खूप इंटरेस्ट वाटत होता. तर काही गोष्टी म्हणजे खेळण्यातूनच सांगाव्या लागतात, म्हणजे मुलांना पण इंटरेस्ट वाटतो. तसंच चालू आहे. तर तो खूप म्हणजे आवडलं ह्याला हे हे खेळ त्याला आणि तो शिकला पण. तर तुम्ही तुमच्या मुलांचा अभ्यास कसा घेता नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या चॅनलवरती वेगवेगळे ब्लॉग, शिलाईचे व्हिडिओ, क्राफ्टिंगचे व्हिडिओ येत असतात, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये किंवा नंतरच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मनापासून thank you. Bye bye. Shri Swami Samarth.